शिवाच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, ज्यांनी आपला देह अंधारात होता अशा अंधारमय देहाला उजेडात आणण्याचं कार्य केले संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, ज्यांनी आपल्या जाती व्यवस्थेपासून दूर केलं, अंधश्रद्धेपासून दूर केलं आणि बाराव्या शतकामध्ये नवे नवे लिंगायत धर्माचे पहिले प्रतीक क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवण्णा यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, चालू असलेल्या कलियुगामध्ये शिवनामाचा शिवधर्माचा प्रचार केले आणि या कलियुगामध्ये आपण कोण आहोत, आपल्याला जन्म का बरं भेटला आणि हा जन्म प्रत्येकालाच का भेटला, या चालू असलेल्या कलियुगामध्ये एक नाही दोन नाही एकशे चार वर्ष आपला देह आपल्या समाजासाठी झिजविले ते वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली अहमदपूरकर यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून, माझे गुरु सिद्धदयाळ शिवाचार्य गुरुमाऊली बेटमोगरा यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून, ज्यांच्यामुळे आज मी इथे उभे राहून दोन शब्द तुम्हाला सांगत आहे ते माझे आई वडील यांच्याही चरणी नतमस्तक होऊन, ज्यांनी मला शिवभजनाची परवानगी दिलेत, शिवकीर्तनाची परवानगी दिलेत, माझे पती परमेश्वर प्राणनाथांच्या चरणी नतमस्तक होऊन, उपस्थित ज्येष्ठ शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, शिवकथाकार, गायनाचार्य आपले बिजूरकर काका, गोविंद काका तुमच्याही चरणी नतमस्तक होते आणि उच्चकर आप्पा तुमच्याही चरणी नतमस्तक होते, कपिल भाऊ तुमच्याही चरणी नतमस्तक होते. तुमचं काय आता नाव माहिती नाही. आणि ज्यांच्या स्वरामध्ये साक्षात सरस्वतीचा वास आहे ते मी काय त्यांच्या रिअली भेट कधी झाली नाही पण त्यांच्या चेहऱ्यानं ओळखते, नावानं ओळखते, जनार्दन भाऊ बेंद्रीकर यांच्याही चरणी नतमस्तक होऊन, मारुती भाऊ तुमच्याही चरणी नतमस्तक होऊन, राजेश्वर स्वामी कोंडलवाडीकर तुमच्याही चरणी नतमस्तक होते, बेटमोगरा तुमच्याही चरणी नतमस्तक होते काका, पेटी मास्तर काका तुमच्याही चरणी नतमस्तक होते. आणि माझ्या
ज्ञानेश्वर माऊली
मृदंगाची सुरुवात म्हणजे इतकी कडक ना आहे ते माझे आपले ज्ञानेश्वर भाऊ तुमच्याही चरणी नतमस्तक होते. गावातील भजनी मंडळ, महिला व पुरुष भजनी मंडळ, पंचक्रोशीतून आलेली भजनी मंडळ आणि माझ्या समोर तुम्ही बसलेले माझे आराध्य दैवत माहेश्वर मूर्ती, तुम्हा सर्व सज्जन मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करते.
पंचाचार्य करू प्रथम
पंचाचार्य करू प्रथम नमन. बघा, मी सर्वांचे नाव घेतले, पण माईक सिस्टीम भैया तुमच्याही चरणी नतमस्तक होते आणि चॅनल काका तुमच्याही चरणी नतमस्तक होते. मी जर कोणाचं नाव विसरले असले तर मी एकाच वाक्यात सर्वांचं नाव घेते. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, तुम्हा सर्वांचं नाव घेते या मृदंगाचार्याचा मान राखून. शिवहार. कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ शिवदास माऊलींचा चार चरणांचा तुमच्या व आमच्या पाठपरिचयातला साधा सरळ सोपा शिवहार. संत श्रेष्ठ शिवदास माऊलींनी अभंगाच्या माध्यमातून सेवा कशी करायची आणि आपण शिवदास माऊलींनी सांगितलेली सेवा कशी आणि आपण करतो ते सेवा कशी, यातील फरक जाणून घ्यायचंय आपल्याला. सर्व करिता समर्पण देरुनी बघा, सर्व करिता समर्पण. देवाला आपण समर्पण करणं गरजेचं आहे का अर्पण करणं गरजेचं आहे?
समर्पण.
आपण देवाला समर्पण करणं गरजेचं आहे, पण सतत आपण देवाला अर्पणच करतो, म्हणून देव आपला होत नाही, देव ऋणी होत नाही. का होत नाही? समर्पण न करणे, अर्पण केल्यामुळे देव आपला होत नाही.
ए मध्ये मध्ये फिरू नको बद्दल देखो पूरी.
पण अर्पण काय करतो देवाला आपण? बेल, फूल, गंध, अक्षदा, देवाची वस्तू देवालाच देतो आणि देवाला भलतच काही मागतो.
जय श्रीराम.
पण मागू नये काही वस्तू, देव देईल इच्छितू. बघा, देवाला काहीच मागायचं नसते, देव आपोआप देतो, पण आपल्याला भलतच काही मागायची गरज असते का? सतत मागत असतो देवाला वारंवार. देव किदरल असं मागू नका. कधीतरी तुम्ही मंदिरात गेलात आणि देवाला न मागता मंदिरच्या बाहेर आलात का? नाही. काही ना काही काही ना काही देवावर ओझं आपण टाकतोच, पण देवाला काही मागायचं नसते, देव आपोआप देतो. त्याच्यासाठी काय लागतो? मनी भाव ठेवी दृढ, शिव पुरवील कोडा. आपला भाव लागतो. आपला भाव कसा? आपल्या मनातला भाव मन, तेव्हा शिव आपलं मनोरथ पूर्ण करतो. आपला भावही नाही, आपलं मन त्याच्या चरणावरही नाही, आणि आपला भाव इकडं तिकडं भटकतो. मग शिव आपली इच्छा पूर्ण कसं करेल हो? करणार नाही. मग शिव इच्छा पूर्ण नाही केली की आपलं मन निराश होतं का? की देव पावला नाही, देव पावला नाही म्हणून देवाला पटकन आपण नाव ठेवतो, पण देव पावतो कसं? ते आपला भाव, आपली दृढता, एकदा का त्याच्या चरणावर एकदम चांगलं मन स्वच्छ असलं का तेव्हा देव आपल्याला पावतो. शिवदास तो अंकिला, देव आपुलासा केला. तो अंकित होतो, देव अंकित होतो, पण केव्हा? त्याला आपलंस करून घ्यावं लागतं, तेव्हाच अंकित होतो.
आपण आपलंसही करत नाही, त्याला अंकितही करत नाही आणि भलतच काही म्हणतो की देव मला पावला नाही. एकदा का देव आपल्या अंकित झाला तर आपल्याला सुखाची प्राप्ती होणार, सुखाला काही कमी होणार नाही. पण आपण ते करत नाही, आपण भलतच इकडे तिकडे सुख शोधतो, मग देव अंकित होत नाही. म्हणून त्याच्यासाठी त्याला अंकित करणं गरजेचं आहे, ते आपल्याला कळलं पाहिजे. शिवहर म्हणून सेवा ही एकदम स्वच्छ मनानं केली पाहिजे. देवाला फक्त आपलं मन लागतं, आपल्या आपल्या जवळ या वस्तू काहीच लागत नाहीत देवाला. आपण भलतच काही जरी मंदिरामध्ये जाऊन देवाला आपण सगळं काही करतो म्हणलं तर जमत नाही. फक्त तुमचं मन स्वच्छ ठेवा, तेव्हा देव पावतो. देवाची सेवा करती वेळेस आपलं मन इकडं तिकडं भटकताना आपण देवाच्या मंदिरात गेलं पाहिजे. आता हा अखंड शिवनाम सप्ताह आहे, आपल्याला आठ दिवस हे नामस्मरणाचेच आहेत. आपल्याला कसे आहे ते, हे दिवस म्हणजे सोन्यासारखे आहेत. आज दिवस सोनियाचा झाला उद्या.
आज दिवस सोनिया,
हे बघा, आपल्या गावामध्ये हे रोज रोज कलाकार येऊ द्या म्हणलं तर येत नाहीत. त्यांचं गायन झाल्याबरोबर तुम्ही टाळीनं त्यांचं स्वागत करायचं.
आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा. आपल्याला हे आठ दिवस सोन्यासारखे आहेत. उदय भाग्याचा, आपलं भाग्य आहे, इथं येणं सुद्धा भाग्य आहे. पण आपण ज्यांना हे कीर्तन प्रवचन आवडतं त्यांनीच इथं येतात, ज्यांना आवडत नाही ते घरी घरी बसून ऐकतात. पण इथं येणं प्रारब्ध लागतं. ह्या शिव मंडपामध्ये यायला सुद्धा आपल्याला नशीब लागतं. आपल्याला जर आपला भाग्य जर उजळायचं असेल तर या मंडपामध्येच यायचं. हे संधी तुम्हाला उद्या मी येतो, मी इथं ऐकतो असं म्हणलं तर मिळणार नाही. ही संधी साधून घेणाऱ्यांनाच घ्यायचं, ते बार बार येणं नाही. तीनशे पासष्ट दिवसामधून आठ दिवस हे आपल्याला भगवंतानी नामस्मरणासाठी लावलेले आहेत. कशासाठी? अखंड शिवनाम सप्ताह. असं एरवी येऊन आपण जर ओम नमः शिवाय म्हणू म्हणलं तर येता का इथं? नाही येणार. ह्या कीर्तनाच्या निमित्तानं तर आपण इथं आलो. आज मी पॉम्पलेट मध्ये माझं नाव नसलं तरी काय झालं, पण मी माझ्या महादेवाच्या मनामध्ये माझं नाव होतं म्हणून आज कुंचली गावामध्ये मी आले. त्याच्यासाठी भाग्यच लागते. माझंही भाग्य आहे इथं येणं. मला वाटलं नव्हतं, सप्ताह सुरू झाला पण माझ्यापर्यंत सेवा येईल मी स्वप्नातही पाहिले नव्हते. पण अचानक मध्ये मला बळीराम पाटीलनी फोन केले सकाळी की आमच्या गावामध्ये तुमची सेवा पाहिजे म्हणल्यानंतर मी हो म्हणले आणि मला महादेवाने तुमच्या गावामध्ये आणलं. ह्याला काय म्हणतात? भाग्यच. भाग्याशिवाय काहीच नाही. नशिबा नशिबामध्ये काय होतं ते होतं, नशिबा पुढे काहीच गेलं नाही. म्हणतात ना, आलं देवाजीच्या मना तिथं कोणाचं ना चाले ना. त्याच्यासाठी मी भगवंताच्या मनात होते. मग कसं तसं तुम्ही भगवंताच्या मनामध्ये बसा. एकदा का तुम्ही मनामध्ये बसलात तर तुम्हाला ह्याचे त्याचे पाय पकडण्याची गरज नाही. एकदा भगवंताचे पाय पकडून पहा, तुम्हाला भगवंत दूर सुद्धा करणार नाही. पण आपल्याला भगवंताचे पाय पकडायला सुद्धा जड होतो. त्याची जर महिमा जाणून घेतलात तर सर्व काही आहे, आणि त्याच्या महिमेला जर दुरास्त केला तर काहीच नाही. आपल्या संसारामध्ये जो मनुष्य परमार्थ करत करत प्रपंच करतो त्याला कधीच सुखाची त्याला कधीच सुखाची कमी पडणार नाही, त्याला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघा, भजन करणाऱ्याला सुख नाही असं म्हणतात, मी ऐकलंय, पण भजन करणारा खूप सुखी आहे. प्रपंच करत करत परमार्थ करतात, देवाचं नामस्मरण त्यांच्या मुखामध्ये सतत असतं. का की त्यांना एक आवड, त्यांच्यासाठी एक आवड असते आणि भगवंतांनी त्यांनाच निवडलेलं असते की माझ्यासाठी कोण सही आहे, माझ्यासाठी कोण गलत आहे, हे भगवंतानेच निवडणार. आपल्या आणि तुमच्या माझ्या काही हातामध्ये नाही.
म्हणून सेवा करणं हे गरजेचं आहे. भगवंताची सेवा कोण म्हणतं?